नमस्कार. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांबद्दल आता उत्सुकता वाढू लागली आहे. लोकसभेच्या निवडणुकांचा कार्यक्रम पार पडल्यानंतर विधानसभेत काय होणार याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये प्रचंड उलथापालथ झाली राजकारणामध्ये. अनपेक्षितरित्या इतक्या घडामोडी घडल्या की या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये असे छोटे काही मोजकेच पक्ष आहेत की ज्यांना सत्तेत येता आलं नाही. प्रमुख पक्षाचे लोक सत्तेतही राहिले, विरोधातही राहिले, काही लोक दोन दोन गव्हर्नमेंटमध्ये राहिले. इतकी धमाल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जी गेल्या पाच वर्षात झाली ती गेल्या अनेक वर्षात नाही झाली. म्हणजे स्थापनेपासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये इतक्या विलक्षण, प्रचंड, विविध विरोधी बाकांची माणसं सत्ताधारी बाकांवर, सत्ताधारी बाकांवरची माणसं विरोधी बाकांवर, असं कधी घडलं नाही. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार याची उत्सुकता प्रत्येकाला आहे. महाराष्ट्रातल्या निवडणुका कधी होणार, त्यात काय होणार याची चर्चा सुरू आहे. मग ह्या निवडणुका कधी होणार? महाराष्ट्राच्या विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबरला संपते. सव्वीस नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपत असली की सर्वांना असं वाटलं की मग निवडणुकांचा कार्यक्रम पंधरा नोव्हेंबरपर्यंत चालू शकतो, अठरा नोव्हेंबरपर्यंत चालू शकतो, मग नंतर अधिवेशन होईल एक दोन तीन दिवसांचं, ज्याच्यात विधानसभा अध्यक्षांची निवड होईल, मग नवीन आलेले आमदार शपथ घेतील. पण मध्येच एक अशी चर्चा निघाली की हरियाणा विधानसभेची मुदत तीन नोव्हेंबरला संपते आहे आणि हरियाणासोबतच महाराष्ट्राच्या निवडणुका घेतील, कारण हरियाणा निवडणुकीचा निकाल जर विपरीत लागला, सत्ताधारी पक्षाच्या बा विरोधात लागला, कारण तिथेही भाजपाचं सरकार आहे, तर त्याचे पडसाद महाराष्ट्रावर उमटतील. त्यामुळे हरियाणा विधानसभेच्या सोबत निवडणुका घेतल्या तर महाराष्ट्राच्या निवडणुका ऑक्टोबरच्या वीस किंवा पंचवीस ऑक्टोबरच्या आसपास होतील, निकालही पटकन लागेल आणि मग दिवाळीनंतर नवीन सरकार येईल. ही चर्चा असतानाच त्याला आता दुसरा एक नवीन आयाम मिळतो या चर्चेला. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये धडाधड मोठ्या मोठ्या घोषणा सुरू आहेत. माझी लाडकी बहीण, माझा लाडका भाऊ, अन्नपूर्णा योजना, शेतकऱ्यांसाठी शेतकरी मित्र योजना, ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं वीज बिलच माफ केलं जाणार आहे, शून्य रकमेची बिलं येणार आहेत, अशा एकापेक्षा एक घोषणांची अक्षरशः माळ लागलेली आहे. मग या घोषणांची फलश्रुती काय? जोपर्यंत या घोषणांचा लोकांना फायदा होत नाही तोपर्यंत त्याचा लाभ मिळत नाही राजकीय. मग आता एक नवीन चर्चा सुरू झाली की येत्या सतरा तारखेला दुपारी ला माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यावर तीन तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. दोन महिन्याचे हे पैसे असतील. मग ते केल्यानंतर आणखी काही योजना आहेत त्याचाही लाभ द्यायचा आहे. मग पाहता पाहता असा एक नवीन विचार आता सुरू झालेला आहे की दिवाळी आहे, आपलं आनंदाचा शिधाचं वाटप सध्या सुरू आहे. आनंदाचा शिधा ऐन दिवाळीत लोकांच्या घरी पोचवायचा, तुमची दिवाळी आम्ही गोड केली म्हणून सांगायचं सरकारने. त्याचबरोबर भाऊबीज येते, त्या दिवशी पण बहिणीचा मान मोठा आहे. एकोणीस ऑगस्टला राखी राखी पौर्णिमा आहे, तर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात भाऊबीज आहे. मग भाऊबीजेला भाऊबीजेलासुद्धा भावाकडून ती भेट म्हणजे मुख्यमंत्र्यांकडून ती भेट खात्यावर जमा झाली असं सांगायचं. आनंदाचा शिधा दिवाळी गोड करायला द्यायचा आणि त्याचा राजकीय लाभ मिळवत विधानसभेच्या निवडणुका पाच नोव्हेंबरच्या नंतर लावायच्या. या सरकारला लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, आम्ही तुमच्यासाठी खूप काही केलं आहे सांगण्यासाठी अधिकाधिक मुदत हवी आहे. आणि आचारसंहिता एकदा सुरू झाली की बऱ्याच गोष्टी देता येत नाहीत लोकांना, त्याला बंधनं येतात. मग त्याच्या आधी भरपूर जेवढे लाभ देता येतील तेवढे द्यायचे. आचारसंहितेच्या काळामध्ये नवीन घोषणा होऊ शकत नाही, काही व्यक्तिगत लाभ देण्यावर काही बंधनं येऊ शकतात. मग त्याच्यासाठी अधिकाधिक लाभ लोकांना दिले की मग लोकांसमोर जायला सोपं पडतं. म्हणून सत्ताधारी भाजपा म्हणजेच राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना या तिघांना मिळून जर राजकीय लाभ मिळवायचा असेल तर ही निवडणूक नोव्हेंबर पाच ते नोव्हेंबर पंधरा या कालावधीत घ्यायची, अशी एक नवीन चर्चा आता महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. कदाचित ती सत्यात उतरू शकते, कारण तोपर्यंत सरकारला पुरेसा वेळ मिळतो आहे. ठीक आहे, विरोधी पक्षाकडून काही गोष्टी बोलल्या जात आहेत, हे पैसे किती दिवसासाठी आहेत, कारण महाराष्ट्रावर आठ लाख कोटींचं कर्ज आहे. महाराष्ट्रातली प्रत्येक व्यक्ती त्याच्या डोक्यावर सरकारचं काही ना काही कर्ज आहे. आपण कर्जाचा हप्ता म्हणून, व्याजाचा हप्ता म्हणून दरवर्षी सुमारे जवळपास सव्वीस हजार कोटी वगैरे देतो आहे, असा एक मध्ये आकडा आला होता. तर हे सगळं गणित जे आहे हे कसं जुळतं आहे, पण राजकीय लाभ मिळवताना लोकांना काय विश्वासार्ह वाटतं आहे हे खूप महत्त्वाचं असणार आहे. म्हणून सत्ताधारी महायुतीला असं वाटतं की या अधिकाधिक राजकीय लाभ जर पदरात पाडून घ्यायचा असेल तर महाराष्ट्रातल्या जनतेच्या खात्यावर पैसे जमा झालेले दिसले पाहिजेत, त्यांना फायदा होतोय असं दिसलं पाहिजे, मग मतं मागण्यामध्ये आपल्याला अधिकार प्राप्त होईल. आणि विरोधी पक्षांचा हा प्रयत्न असेल की महाराष्ट्राची सध्याची स्थिती पाहून हे सगळे लाभ आपण किती दिवसासाठी घ्यायचे? कारण शेवटी हे जे काही दिलं जात आहे हे कुठूनही त्रयस्थ कंपनी किंवा बाहेरून येत नाही पैसा, हा सगळ्यांचा पैसा आहे, जनतेचा पैसा आहे, जो जी एस टीमधून जमा झालेला असतो, जे वेगवेगळ्या फीज आपण भरतो शासनाला त्यातून जमा झालेला असतो. मग हा लोकांचाच पैसा आहे, लोकांना द्यायचा आहे, तर त्याचा लाभ हा किती दिवसांसाठी देता देता येईल, राज्याची स्थिती बघून किती दिवसासाठी हे करता येईल असं दाखवण्याकडे काही लोकांचा कटाक्ष आहे. तर पाहूया की आगामी निवडणुकीमध्ये याचं प्रतिबिंब कसं उमटतं आणि निवडणुकांचा कार्यक्रम खरेच महाराष्ट्राचा पाच नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबरच्या आसपास जाहीर होतो की काय आणि हरियाणाचा कार्यक्रम आधी घेतला जातो की काय, तर याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असणार आहे. धन्यवाद.